Shirdi police ठाण्याच्या हद्दीत शुक्रवारी भर दुपारी दोन गटात राडा झाल्याची धक्कादायक घटना राहता तालुक्यातील सावळीविहीर बुद्रुक हद्दीत घडली आहे. या घटनेने शिर्डी परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकाराबाबत अधिक माहिती अशी की सावळीविहीर बुद्रुक हद्दीत अवैध धंदा करणाऱ्या मित्रांमध्ये आपापसात चर्चा सुरू होती आणि त्या चर्चेचे रूपांतर थेट राड्यामध्ये झाले आणि आपापसातल्या राड्यात एकमेकाला मारहाण करत वाहनांची तोडफोड देखील करण्यात आली. या राड्यादरम्यान इर्टिका वाहनाची तोडफोड करण्यात आली आणि त्या इर्टिका वाहनामध्ये कोयते आणि चॉपर सापडल्याने एकच खळबळ उडाली. राडा झाल्याचा प्रकार गावकऱ्यांना समजताच गावकरी घटनास्थळी पोहोचताच दोन्ही गटातील तरुण चारचाकी वाहन घटनास्थळी सोडत काटवणातून धूम ठोकली आहे. शिर्डी पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होत तोडफोड झालेले इर्टिका वाहन पोलिसांनी ताब्यात घेतलं. मात्र अद्याप शिर्डी पोलीस ठाण्यात या घटनेबाबत गुन्हा दाखल नसल्याची माहिती समोर येते. अवैध धंद्यातील व्यावसायिकांना कोणावर हल्ला करायचा होता का? दहशत माजवण्याच्या प्रयत्नात ते होते का? शिर्डीत एवढ्या गंभीर घटना घडल्यानंतरही अवैध धंदा करणाऱ्यांना पाठबळ कुणाचे? यासह अनेक प्रश्नांची उत्तरे अनुत्तरित आहेत. राडा करणारे विविध गुन्ह्यातील आरोपी असल्याची देखील प्राथमिक माहिती समोर येते. शिर्डी पोलिसांकडून देखील राडा करणाऱ्या दोन्ही गटांचा शोध घेणे सुरू आहे. पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस तपासात काही निष्पन्न होते. या दोन्ही गटांचा उद्देश नेमका काय होता हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahilyanagar.